हे बघ, हे बघ, हे या पोराला गाडी चालता येत नाही तरी ते गाडी घेऊन फिरायला लागलं इथं जालन्यामध्ये. आणि ते पोरग इलेक्ट्रिक गाडी त्याची, आणि ते तिकडं फिरायला लागलं इकडे तिकडं. साप कुठे आपला नकली साप कुठे?
नक्की करते जवळच.
नेला बघ मित्रांनो, नेला साप यांनी यार नकली. अरे हा माझा मोबाईल आहे. विशाल भाऊ सर्पमित्र आणि रवी भैया the boss. Ambulance वाला साऊंड. हे बघा एक दोन. ए अरे मी का तुमच्या गाडीवर आहे? हम्म. गाडी कुठे आहे? हे रूल ब्रेकिंग सिस्टीम चाललाय. हे आपण असं वाटत नाही का? अरे भैया, अरे भैया पकड के चलो. अरे बाप, हे जालन्याचं थिएटर आहे, जालन्याचं थिएटर.
पडले की नंतर हे
तीन तीन गदे.
फॉरेस्ट म्हणजे फॉरेस्ट खात्यासोबत काम करतो तो. अं, म्हणजे त्यांचेही कॉल असते, शहरातलेही कॉल असते बरेचसे त्याला. ते आज आपण
जालन्यातला सनसेट बघायचा का मित्रांनो? सनसेट हे व्ह्यू मिस करू नका. आणि आता ट्रेन येणार इकडं.
हे आज
हा हे बघा, हे शेड नवीन बांधले बरं इकडं.
देऊन टाक, काही नाही त्याला म्हणा, मांजरीनं खाल्लं म्हणा, एखादा तरी देऊन टाक.
हे शेड नवीन बांधलंय मित्रांनो, नवीन आलं नवीन जालन्यातला. आवाज तुम्हाला थोडा कमी येत असेल. डॉबरमॅन, डॉबरमॅन.
दिसतंय का तुम्हाला कोणी इथं? हे बघा, कोणता आहे हा?
गव्हर्नमेंट नाही, रॉटविलर.
रॉट व्हीलर.
इथं आहे विशालच्या घरी.
अरे मी आलतो मागच्या वेळेस, लय भारी आहे ते.
रॉट व्हीलर आम्हाला सगळ्यांना बघतोय, त्याला गर्दी एवढी दिसल्यावर
डॉक्युमेंट ना पाठवू का?
बाबो,
आक्रमक होतोय तो.
तो फाड देईन ना.
अरे तू कोणाचा आहे रे? बाप एक सोड के दोन दोन है.
हे बघा, इन्स्ट्रक्शन कसं ऐकतो तो.
हे एक दो एक छोड़ के दो दो है. चला आतमध्ये चला चला, धीरे धीरे अंदर चलो.
हे आम्ही आतमध्ये यायचं की नाही?
अंदर आपको सब देखने मिलेगा.
हे आहे बघा तुम्हाला रॉट व्हीलर आणि दुसरे दोन्ही रॉट व्हीलर आहे का? दोन्ही रॉट व्हीलर आहेत आणि यांनी आपलं स्वागत केलंय.
इनका घर ऐसा है की
हात चावला का तुझ्या? डॉगवर अटॅक करताना यानं मध्ये हात घातला तर त्याला चावला होता विशालला.
कोणाला?
विशालला
बैठ गया देखो.
लयच इन्स्ट्रक्शन.
गोंडस पोरगा बसला खाली.
ते दुसरं कुठे?
त्यांच्या घरामध्ये कुठं पण काय पण भेटतं बरं.
अरे बापरे, हे डेंजरस आहे.
इकडं खाली.
बघा या बाटलीमध्ये काय आहे तर
हे उन्हामुळे त्याला कपडा वगैरे वल्ला करून ठेवावा लागतो.
टेम्परेचर मेंटेन व्हावं म्हणून.
बॉटल थंडीगार आहे.
हा बिनविषारी आहे ना?
हे दोन्ही बिनविषारी साप.
चला इकडे या, लांब या.
हे बघा, इथं सगळेच आम्ही बघायला आलेलो आहे. हितेश बाहेर यायचं नको म्हणतायत वाटतं ते थंड पडल्यामुळं.
हॅलो, आतमध्ये थंड झालं ना.
ये अरे टॉम टॉम क्रूज.
पॉमेरियन.
हे पॉमेलियन आहे का? याला असं कसं झालंय?
ते ट्रिम ट्रिम केलं
हेअर कट केले त्याचे, हेअर कट केले.
डॅन्ड्रफ झाला त्याला.
अरे बाप, हे बघा, हा आपल्या दुकानात आणलेला होता.
अरे हा, तिथं दुकानमध्ये आणला होता तोच आहे का? अरे,
सापाला पण भुकतोय का तो?
हो नाही,
हे बघा हातावर एकदम.
दुकानमध्ये आणला होता तोच आहे का ह्यो?
ए चुप रे.
चुप ना ब्रो.
अरे, दुकानमध्ये आणले होते तेच वाटतंय दोन्ही.
हे बघा, हे हातात हे आहे सर्पमित्राची कमाल.
यांना तुम्ही आधी बी व्हिडिओ बघितला नाही का?
हम्म हे बघा, हे माझ्या कॅमेऱ्याच्या किती समोर आहे, पण तो बिनविषारी असल्यामुळे मी पण घाबरत नाही त्याला.
भरपूर जुन्या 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 व्हिडिओ बघितला असेल. जुन्या एकदम जुन्या व्हिडिओ मध्ये दुकानात निघाला साप.
हे दोन्ही
सांगा मयूर भाऊ त्याची काही माहिती सांगा ना त्याची.
अं, याची काय म्हणजे हा बिनविषारी कसा आहे नेमकं काय?
अं, याला कॉमन वूड स्नेक असे म्हणतात.
बर.
मराठीमध्ये याला कवड्या जातीचा साप असे म्हणतात.
हां.
हा याचं मुख्य खाद्य पाल असल्यामुळे हा मोठ्या प्रमाणात अ, घरामध्ये आढळतो
भाई तिकडे किती
आणि भिंतीवर चढ
आणि प्लेन भिंतीवरती चालण्याचं काम हा फक्त हा साप करतो. बाकीच्या सा हा एक्सपर्ट आहे आणि हा मुख्यतः पाल खाण्यासाठी आपल्या घरामध्ये आढळतो.
एक्सपर्ट आहे म्हणजे त्यात. बर, आता तुमच्या घरात जर पाल असले तर ते तिच्यावर अटॅक करणार समजा इथं.
हो हो.
मग आता तुम्ही खायला का देताल?
आता खायला नाही, हाच पकडलेले आहेत.
हम्म.
बाईट केली
बाईट केलं.
बाईट केलंय त्याने.
आता त्याला
किती फास्ट बाईट करतो.
बरं, त्या बाईटचा
रिलीज.
भैया
त्रास होतोय का काही?
नाही, काय एवढं नाही.
भैया को
मुंगी चावल्यासारखं वाटतं का?
हा,
मित्र
नाही बाईट केलं ना तो.
मुंगीपेक्षा थोडंसं जास्त.
मित्राला दिले आता लव बाईट.
आणि आता याला अ, हे केलेलं आहे. आता याला
लव लव बाईट भेटले मित्राला अजून एक.
ते बघा ती बाईट देतोय.
फॉरेस्टला सोडून द्यायचं आता.
ओके.
हम्म.
आणि हा हा सेमच आहे का विशाल?
नाही नाही त्याची
नाही, हा वेगळा.
हा ब्रँडेड कुकरी आहे, इंग्लिशमध्ये त्याला ब्रँडेड कुकरी असं म्हणतात.
हा.
आवाज वाढा ना जरा सर.
आणि कुकरी म्हणजे हा एकदम सायलेंट साप आहे, पण याच्यासारखाच दिसणारा एक कॉमन क्रेट म्हणजे सायलेंट क्लिअर मन्यार जातीचा साप विषारी भारतातला एक नंबरचा आहे तो, जो की नागापेक्षा दहा पटीने विषारी असतो तो.
हा. आणि सेम दिसतो का याच्यासारखं?
सेम म्हणजे फक्त हा ब्लॅक आहे, म्हणजे चॉकलेटी ब्राऊन ब्राऊन शेडमध्ये आहे आणि याच्यावर ब्लॅक ब्लॅक हे आहे, पण तो पूर्ण ब्लॅक असतो आणि त्याच्यावर व्हाईट हे असतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला ते पण दाखवू. जर आता सध्या रेस्क्यू नाही केलेला तो साप, ज्या टायमाला आपण रेस्क्यू करू त्या टायमाला तो दाखवून देऊ.
बर.
पण हा बिनविषारी साप आहे, तर याला नाही
हे थाटा लागला अंगाला पाठीमागं.
क्या बात कर रहे पीछे?
का विषारी समजून लोक मारून टाकतात. हा खूप गरीब साप आहे,
हे माझा हात लागला तर भिऊ राहिलं ना.
ओके,
हा बाईट पण करणार नाही कदाचित, ल- जास्त नाही, जास्त करून हा ते जे प्रमाण एवढे कमी बाईट करायचे का की हा शक्यतो बाईट करतच नाही.
बाईट पण नाही करत का?
खूप गरीब साप आहे, खूप प्रेमळ साप आहे.
म्हणजे प्रेमळ आहे, प्रेमळ आहे म्हणजे.
तुम्ही पण हातात घेऊ शकता त्याला, एकदा ट्राय करून बघा, काहीच विषय नाही एवढा.
नको, आपण नको.
पकडा तुम्ही,
तिकडून तिकडून तिकडच्या साईडने.
सोडू नका.
अगं बाई,
काहीच करणार नाही तो, एकदम सायलेंट आहे.
हे बघा, मी हातात धरलेला आहे हा आणि बाईट करणार नाही म्हणून मी हातात घेतलाय हा.
तुझ्या याच एक शॉर्ट घ्या मला, अशी
हे सकाळी
आणि त्याला जर ढिल्लं सोडलं ना
उभा घेऊन घेतो ना,
रेस्क्यू केलेलं आहे मी.
तर तो बाईट, त्याला वाटत नाही असं की आपल्याला
असा उभा व्हिडिओ घे ना
तुझा तुझा घे.
डेंजर सिच्युएशन आहे.
माझा, घे व्हिडिओ, उभा व्हिडिओ घे.
तू घ्यायला ना आता.
अशा वेळेला हा चावत नाही असं एकंदरीत.
मी हातात घेतो ना. बंटी पकड, ए इथेच पकड.
हा काय नाव म्हटलं याचं?
ब्रँड
ब्रँडेड
ब्रँडेड कुकरी.
कॅमेरा.
ओके
हा ब्रँडेड कुकरी आहे. ह्याच्यामध्ये एक कॉमन कुकरी म्हणून आढळतो आणि त्याच्यामध्ये आणखी एक आहे रसल कुकरी म्हणून.
ओके
हे विशाल
ओके.
हा, ह्याच्यामध्ये कुकरीमध्ये तीन ते चार प्रकार आहेत.
भैयाच्या घरी येणं म्हणजे कसं माहिती का, इकडनं काही बी येऊ शकतं, इकडं बी असतं कोणले
हां
मुख्यतः आपल्याकडे कॉमन कुकरी आणि ब्रँडेड कुकरी असे
प्राणी, तिकडे पोपट आहे, इकडे कुत्रे आहे,
हां.
अं, आढळतात.
इकडे बॉटलमध्ये, इकडे बॉटलमध्ये साप आहे.
रसल रसल कुकरी हा खूप दुर्मिळ आहे.
हा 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 दुर्मिळ नाही, हा जनरल सापडतो.
नाही, हा एवढा दुर्मिळ हा आपल्या इकडे नॉर्मल साप.
ओके. हा.
हा, गेला.
हा, शांत बस.
बघू का,
ए थोडं इकडनं.
त्यांच्या हातात दे.
पकडू का मी? भाई धरत नाही ना, पक्का
काहीच नाही.
काहीच करणार नाही, खूप गरीब साप आहे तो.
ना?
अरे मी हा हँडल केला ना, मला काहीच विषय नाही.
आणि हे आज रेस्क्यू केलेले
त्याला
तू
आता
फक्त असं ढिल्ल करत राहा,
नाही का नीट पकड त्याला.
थोड्या वेळाने फॉरेस्टला सोडण्यात येईल आता.
ढिल्ल सोडत राहा. आतापर्यंत किती तुम्ही रेस्क्यू केले?
फिरवत नाही, पकडत नाही का आता, गोल पकडत नाही रे?
आतापर्यंत आता नाही ना, काहीच करणार
त्याची संख्या नाही सांगू शकत.
हा हा ये बहुत सॉफ्ट है भाई, ये
तरी पण साधारण किती रेस्क्यू केले असेल विशाल तुम्ही?
दोघांचे मिळून म्हटलं किती
बहुत बहुत सॉफ्ट है,
आता.
आतापर्यंत.
कॉलचे कसं असतं की कधी रोजचे चार होतात तर कधी आठ होतात.
मस्त सॉफ्ट है एकदम.
हा
हे कॉलचं हे नसतं ना की म्हणजे की किती साप निघणार आहे. आता
हा,
ए भीती वाट.
साप सांगून नाही निघत ना लोकांच्या घरी,
ए ए कशाला
बरोबर.
त्यामुळं आमचं कसं आहे, बाईट नाही करणार.
रिकामा मला.
अरे घाबर, अरे ते हे केलं नाही
तसं नाही सोडायचं नाही काही.
नाही,
नाही नाही नाही, काहीच
रे
बाईट नाही करणार तो.
नाही.
मी बोललो ना, बाईट करू शकत नाही आता.
भाई. सॉरी भाई, सॉरी हा, सॉरी भाई, डर गया था मैं.
फेकत ना बाईट.
घाबरला का तो आता?
हा, तो झा- फेकलं म्हणजे जे झालं ना, त्यांना भीती वाटली ना. तो बाईट करणारच नाही शक्यतो, किती काही झालं तरी बाईट करणार नाही.
ओके, बरं. आणि हे झालंय सापाचं, आणखी काय आहे आपल्याकडे अजून?
येऊ चावत नाही का? येऊ कसा चावतो? अरे तो डायरेक्ट असा आलता ना
की आता
भाई, धरने आया था वो.
झाकून त्याचं
वो प्रेमळ बोल रहे पर मेरे को नहीं लग रहा, मेरे को थोड़ा डर लग रहा है.
तो माकड पण रेस्क्यू केलं होतं ना?
हा माकड रेस्क्यू केलं होतं तर, आणि हा पिंजरा फक्त स्पेशली फक्त माकडासाठीच आहे. जे बाहेरून जे माकड वगैरे असतात ते येतात, ते
हो का?
जेवढे पण वाईल्ड लाईफचे प्राणी आहेत ते रेस्क्यू जखमी असतात
त्यांच्यासाठी.
हा.
तर त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो आणि त्यांच्यावरती वन विभागाच्या अं,
तो त्याची तब्येत चांगली झाली की त्याला सोडलं जातं. आता यालाही लवकरच सोडलं जाणार आहे. तो त्यांचा घरचा काही दिवसांचाच पाहुणा आहे.
केवढे रे बाबा हे.
पण अं, तो बघा असा एका बाजूला जाऊन बसलाय. तर अं, भारी आहे हा पोपट.
केवढे हे बोका.
हे सगळे यांनी रेस्क्यू करायसाठी ठेवलं गावात रे
पण अं, आता जरा त्या पोपटाची अवस्था तुम्ही बघू शकता इथं की अं, कशी आहे, घाबरलेला आहे तो. आणि आपल्याकडं साहजिकच पोपट पाळण्यासाठी बंदी आहे आणि अं, त्याच्यामुळे हा हे फक्त रेस्क्यू करण्यासाठी आणलेला पोपट आहे हा.
भाई. इकडं सगळे मला घाबरवासाठी आलेले दिसायला लागलेत. भाऊ नुसता वाट बघतोय की मी बाहेर कधी येऊ.
आणि आता हा एक काही दिवसांसाठीचा पाहुणा आपला हा कधी सोडलं जाणार आहे हा?
हा थोडं ठीक झाल्यावर सोडला जाईल. तो खात वगैरे काही नव्हता आणि झाडावरून घायाळ पडला होता. म्हणजे पाण्यामुळेच आता जसं की वानर
बॉडी बॉडी
हो हो
वगैरे झाले, म्हणजे वानर वगैरे पण नाही का, आपण जे रेस्क्यू करतो तर पाण्याची धुंडी म्हणजे पाण्याच्या शोधामध्ये ते इकडे तिकडे फिरतात.
डिहायड्रेट झालेली होती त्याची.
हो
त्या टायमाला त्यांना भेटलं ना लवकर तर घायल अवस्थेत पडतात. जसे की आज तुम्हाला चिमणी भेटली होती, तुम्ही पाणी पाजलं तिला, ती लवकर उडून गेली.
हो हो हो
तसंच हा पोपट आहे. आता हा जर जवळ ठीक होईल, त्याच्या पायाला पण मार लागला त्या टाइमला.
हे पुरं भांडून टाकलं.
तर आता तो त्याला ट्रीटमेंट करत करत आता म्हणजे दोन तीन दिवस झाले त्याला आणून. आता लवकरच नीट झाल्यावर त्याला आपण सोडून देणार आहोत.
एकंदरीत आपण नेहमी म्हणतो
हे जो हे जो डॉलर भाऊ आहे काय गपचूपच बसत नाहीये. याला बघून भुका लागलाय हो. <laughs> याला बघून भुकत आहे म्हणजे नक्की मला समजत नाहीये तुझं आणि त्याचा काय प्रॉब्लेम काय त्या दोघांचा.
याला खायला काय देतो मग?
उसके जैसा कलर दिख रहा मुझे.
हा, सा, सारखे सारखे दिसायले त्यामुळे ये क्या ड्रेसिंग से इन्होंने बरोबर ऐसे ही मारा है और
सारखे कलर है.
हा, तो मँगो खात होतो.
ये तो दिख रही है उनके <laughs> उनके ग्रुप में के दिख रहे हैं म्हणून असं याला वाटतंय.
पहिले काही खात नव्हता तो, पण आता हळूहळू खायला लागला तो.
पण तू एक भारी पुण्याचं काम करतो यार, हे सगळ्या प्राण्यांना घरी आणतो, घरी ठेवतो कित्येक दिवस आणि ते सगळे बरे झाल्यावर त्यांना नेऊन सोडतो.
बंटी, तू कोण घेतला आता साप? कोण घेतला आता? तर या असं काही आहे.
हे खरंच लय महत्वाचे.
तो अभी ये देखा है आपने, थोडी देर में मिलते हैं आपको,
उन्हाळ्यात प्राण्यांसाठी काय करायला पाहिजे
लोकांनी शक्यतो झाडं किंवा काही असं म्हणजे रस्त्यावर.
म्हणजे थोड्या वेळात भेटू. चला.
एकंदरीत घर.
हे असं पुरा घामाने भंगलं माहिती का, घाबरा लागलो मी ते एक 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 माणसं बघून.
चलो गुड बाय.
हे बघा, याला नाही आला घाम,
चला.
याला घाम नाही आलाय.
चलो.
हे बघा, एक आहे, हा एक आहे, अजून पुढे एक एक आलाय. हितेश, कसं वाटलं बरं तुला बघून? चांगलं तिकडे बस म्हणत होतो तर आमच्या पाठी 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 आलाय.
ये जिंदगी का मौत का कुआं है.
ओ थोडं वाकून जा लागतं हाड म्हणजे.
गाडी घ्या ना पलटून.
एकदा मार ना टिक टिक, मार ना टिक टिक, ए टिक टिक मार ना.
गाडी घ्या ना पलटून एकदा.
अरे मोबाईल काढ ना.
विशाल
गाडी घेती
पलीकडे टाकलं हे काही तर.
मोबाईल हरपलाय मित्रांनो,
गाडी दाखवतो ना तुम्हाला, गाडी दाखवतो समोर.
भेटलाय तो मोबाईल. आवाज दे एकदा टिक टिक, चल बोले चला. तेव्हा आजी आजी घाबरल्या, आजी <laughs> आजी डर गया.
याच्या बुकाला
डॉलर इकडे ये, चल.
आजी बुकाला चाल.
हे कधीपासून घेतलेलं
चल,
सहा महिन्यात होतो तेव्हा डेंजर
म्हणजे ते सहा महिन्याचा असताना पासून. आणि किती दिवसात आकार झाला एवढा त्याचा?
हे लय फिरत फिरत आला आता.
मी केलेला आहे तो आता.
अभी थोड़ी देर में मिलेंगे हम लोग.
किती दिवस झाले?
बहुत देख लिया, अभी इसको डर गया मैं पूरा. घामाने घामाने भरलं पूर्ण.
दोन वर्ष झाले का?
सब कुत्ता इधर के उधर हो गया.
हम्म सब इधर उधर का हो गया.
दोन वर्ष.
इकडे
नजारा देखने लायक है.
नीट बाई,
खाली सोड त्याला एकदा, व्हिडिओ घेतो मला.
उतर खाली, खाली उतर. चल बाई,
हे बघा, इन्स्ट्रक्शन दिले त्या गाडीवर बस.
नीट बस, नीट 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 कळतं का? उठ, नीट बस, उठ एकदा, नीट बस.
बंटी ए ए सो सोन्या, बंटीच्या मांडीवर बस बरं.
डॉलर सरळ उठ लवकर, उठ उठ पटकन, उठ इकडे बस आता. नीट बसला का?
त्याला चक्कर मारून आणतोय तो.
प्राण्यांना मान माणूस बनवून टाकलं.
हो, छोटीशी चक्कर मारून आला बघा भाऊ. हे बघा.
जा घरी, घरी हो. जा लवकर घरी जा पटकन.
गेला तो घरी आता. हे बाई बारकं ते बी मागं मागं बाहेर आलं.
ए, मी त्याला घरी चल.